नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत आहे. कोकण दौऱ्यात उद्धव ठाकरे संताप. ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांचे जनतेला संबोधन. ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे सध्या कोकण दौऱ्यावर असून त्यांनी राजापूर येथे सोमवार 5 फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा तेच मुद्दे उपस्थित करत पक्षावर टीका केली आहे. आपले वडील चोरले, पक्ष चोरला याचा त्यांनी केला आहे. पंतप्रधानाबाबत पुन्हा संताप व्यक्त करताना उद्धव ठाकरे म्हणाले की, पंतप्रधानांना मी अजूनही शत्रू मानत नाही, ते मला मानत आहेत. ज्या बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या संकटकाळात मदत केली, त्या बाळासाहेबांची चोरीला मदत केली, त्याला मुख्यमंत्री बनवलं. नितीश कुमार, केजरीवाल, हेमंत सोरेन यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करताना उद्धव ठाकरे म्हणाले की, तिकडे नितीश कुमार फोडले, हेमंत सोरेनने गुंतघात टाकले, केजरीच्या मागे लागले आहेत. माझ्या राजन सावळे, राजेंद्र वायरल, किशोर पेडणेकर, सूरज चव्हाण, अनिल परब, अय्यर यांना त्रास दिला जातोय, असं उद्धव ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले. तळकोकणात गुंडगिरी वाढण्यामागे विनायक राऊत आहे असा सतर्क मांडला. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.